नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, topper करिअर अकॅडमी आपल्या युट्यूब चॅनलवरती मी prashant Gaikwad sir तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. खूप दिवसातून आलोय, व्यवस्थित लक्ष द्या. हा व्हिडिओ येणाऱ्या भरतीसाठी खूप जास्त महत्वाचा राहणार आहे. आता सध्या सगळ्या मुलांची मनस्थिती एकदम डाऊन आहे की फॉर्म टाकू तर कुठं टाकू. आता माझी अपेक्षा होती की इलेक्शनच्या नंतर भरती लागल, पण दिवाळीच्या नंतर एकदम धडाम दिशी दणका बसला, भरती लागली. काही जणांना हा सुखद धक्का होता तर काही जणांचा बीपी जवळजवळ शूट झाला. ह्याच्यात महत्वाचा अजून एक ट्विस्ट आला की वयवाढ सुद्धा मिळाली, मुलांना वयवाढ मिळाली. त्याच्यामुळे त्यांच्यासाठी पण हा अगदी पानिपतच्या युद्धासारखी सिच्युएशन बनली की काय नाही, देवानं संधी दिली या, तर आता मला त्या संधीचं सोनं करायचंय. सुरुवातीलाच एक वाक्य सांगतो, आगामी भरतीमध्ये एक गोष्ट चांगली लक्षात ठेवा की शरीराची माती झाली तरी चालेल. काय म्हणतोय नीट आहे का? शरीराची माती झाली तरी चालेल, पण तुमच्या स्वप्नाची राख होऊन द्यायची नाही. आता हे शेवट बास झालं, वैतागलाय तुम्ही, या परिस्थितीला वैतागलाय, जीवनाला वैतागलाय, लोकांना वैतागलाय, या स्ट्रगलला वैतागलाय. पण आता मात्र इथनं पुढं ज्याचा स्पार्क जागा होईल तो पोरगा जागा मारणार. त्याच्यामुळे लेट सुरुवात केली या, कामावर होतो, कामावरनं आलो या, आता वेळ मिळेल का सर, ग्राउंड कव्हर होईल का सर, तर तुझ्यासाठी राजमार्ग एकच आहे, फॉर्म गेला पाहिजे कुठल्या जिल्ह्याला तर मुंबईला. जर मला 100% भरती व्हायचं आहे, माझं ग्राउंड पडतं या 40 ते 42 किंवा 43 किंवा त्याच्याही आत 38 ते 43 या दरम्यान माझं ग्राउंड आहे. तर या मुलानं किंवा ज्या मुलीचं ग्राउंड 35 ते 40च्या दरम्यान पडतंय या मुलीनं जिल्ह्याला रिस्क न घेतलेली कधीही चांगली. माझा 10 वर्षाचा अनुभव मी मुलांना हेच सांगत आलोय. मी याच्या अगोदरचा व्हिडिओ जरा नीट बघा, ग्राउंड सांगितलेलं 1 नोव्हेंबरला ग्राउंड पडणार, त्याच्यामुळे मेंटॅलिटी बनवा, भरती लागणार आहे, ग्राउंड येणार आहे. आता ज्या मुलांनी ते लाईटली घेतलं ती निवांत राहिली, पण ठराविक ऐकणारा गट असतोय एक 10% 20%, त्या पोरांनी कदाचित ऐकलं पण असेल, मग ते आज तयार आहे, ती आजच्या घडीला ती पोरं तयार आहे, कारण त्यांनी माइंडसेटच केला 1 नोव्हेंबरचा. मग त्यांना तर 1 डिसेंबर मिळाला किंवा 1 जानेवारीला ग्राउंड चालू झाला, तो टाइम मिळेल त्यांना, तो बोनस टाइम आहे. आणि त्या बोनस टाइम मध्ये 100% ती पोरं 2 मार्क वाढवणारच आहे ती. पण ज्यांनी हे लाईटली घेतलं त्याच्या पायाखालची जमीन सटाकली. मग आता तरी जागा हो बाबा, जर ग्राउंड 40-43च्या दरम्यान पडत असेल, जर ग्राउंड 38-43च्या दरम्यान पडत असेल किंवा मुलीचं ग्राउंड 35 ते 40 पडत असेल, तर डोळे झाकून फॉर्म बृहन्मुंबईला म्हणजे नायगावला भरून टाका. सगळ्यात जास्त जागा तिथं आहे. आता पॉझिटिव्हिटी सांगतो की एवढ्या ग्राउंडवाल्या पोराचं मुंबईला काम होतं का नाही होत. पहिली गोष्ट तर 100% खरी की पेपरला संधी मिळते.
हा सगळ्यात पहिला प्लस पॉईंट की बाकीच्या जिल्ह्यांच्या जागा जर कास्ट वाईज बघितल्या तर 5 जागा, 10 जागा, 3 जागा, 2 जागा, 1 जागा असं डिवायडेशन झालंय. त्याच्यामुळं ती खूप मोठी रिस्क आहे की आणि आज जो जीवावर दगड ठेवूनच तयार आहे ना की जर त्या जागेला फॉर्मच नाही पडला आणि माझा फॉर्म तर ते त्याचं गुडलक, ते तिथं बसल सुद्धा. पण अगदी 100% सांगतो मी की जिल्ह्याची मेरिट ग्राउंडची, जसं मीरा भाईंदर फायनल मेरिट डाऊन आहे पण ग्राउंडचं मेरिट उचलले, जसं Pune city final merit down आहे पण ग्राउंडचं मेरिट उचलले, जसं पिंपरी चिंचवड ग्राउंडचं मेरिट उचलले, कोल्हापूर ग्राउंडचं मेरिट उचलले, सातारा ग्राउंडचं. ह्याच्या मागची कारण काय आहे ती, तर जो पोरगा त्या मैदानात रोज प्रॅक्टिस करतो ना, मी स्थायिक सातारचा आहे आणि मी रोज police परेड ग्राउंडवरच प्रॅक्टिस करतोय, माझ्या पायाखालचंच ग्राउंड आहे, मला भीतीच वाटत नाही. जी बाकीच्या पोराला 1600 पळताना धडकन वाढणार आहे ती त्या पोराची वाढणारच नाही. बरं, दुसरी प्लस जमेची बाजू कुठली, स्टाफ ओळखीचा आहे, मोटिवेट करणार आहे. तिसरी जमेची बाजू कुठली, अख्खी गँग भरती करणारी बाजूला उभी असते, अख्खीची अख्खी गँग, आणि नुसते आवाज येत असतात, वाघा पळ, जवळ आले पळ, गोळा नीट टाक. त्याच्यामुळे ऊर्जा बनते. आणि स्टेरॉइड काम काय करतं तर कुठल्याही प्लेअरची ऊर्जा वाढवण्याचं काम करतो, त्याची प्रसन्नता वाढते. बाकी स्टेरॉइड एक्स्ट्रा काय करत नाही आणि एक्झॅक्टली स्टेरॉइड सारखं काम हे त्याचं दोस्त करतं. त्याच्यामुळं ज्या जिल्ह्याचा पोरगा त्याच ग्राउंडवर प्रॅक्टिस करतोय तो पोरगा 100% मार्क प्लस घेऊन जातो, जागा मारून जातो. ठाण्याला हे बघा लय मोठं उदाहरण आहे की लाईन बॉय मधली मुलं ठाण्याच्या प्रॉपरच्या ग्राउंडवर प्रॅक्टिस करतात. ठाण्याचं मेरिट कुठलंही काढून मला दाखवा की 40च्या आत लागले ग्राउंडचं, ग्राउंडचं झपाझप मेरिट उचललेलं असतं ठाण्याचं. आणि यंदा तर प्लस पॉईंट हा बी झाला की ठाण्याचा पेपर बी पट्ट्यातला पडला, टोटल मेरिट 134 कास्टचं क्रॉस करून गेलं. आणि नायगावचं मेरिट टोटल 134 लागलं, कारण नायगावचा पेपर डाऊन आला, पेपर सोपा आला, पोरांना मार्क पडली. मग आता पहिली गोष्ट मी सांगतोय, मुंबईला फॉर्म कुणी भरायचा तर ज्या मुलांचं ग्राउंडची मार्क या दरम्यान आहेत आणि त्या मुलाला पेपरला संधी मिळावी. आता ह्या पोराचं सिलेक्शनचा का चान्सेस आहेत, तर समजा एखाद्या मुलाला 40 पडली तो 100% क्वालिफाय झाला. हेच जर मार्क मला समजा साताऱ्याला येते, सातारा जिल्हा आहे किंवा पुणे जिल्हा आहे, तर माझा पेपर ग्राउंड झाल्यानंतर हार्डली 1 महिने, बरं त्या एका महिन्यातलं माझं पहिलं 15 दिवस ह्याच्यातच जात की मी क्वालिफाय होणार आहे का क्वालिफाय होणार नाही. मी पुस्तक उघडलं की पहिल्यांदा माझी धडकणच वाढते, अरे मी क्वालिफाय होऊन का 40 मार्काला, ह्या पोरांना एवढी एवढी मार्क आहे त्या लिस्टा पडते त्या, आणि सगळा फोकस जातो त्या मेरिटवर. त्याच्यामुळं अभ्यासात लक्ष लागत नाही. आणि हाच वीक पॉईंट जिल्ह्याचा आणि हाच प्लस पॉईंट मुंबईचा, की मुंबईला होतं काय, मुलाला फिक्स माहित असतं 40 पडले ते आपण पेपर तर देणार आहे, तुटून पडू. आणि टाइम काय आहे, ग्राउंड झाल्यानंतर कमीत कमी 2.5 महिने, कमीत कमी म्हणतोय त्याच्यापेक्षा जास्तच, पण मिनिमम 2.5 महिने वेळ मिळतो ग्राउंड संपल्यानंतर पेपरला. आणि त्या 2.5 महिन्यात माझ्या अकॅडमीच्या विद्यार्थ्यांचा सिलेबस कमीत कमी 2 ते 3 वेळा मी गुंडाळतो.
अख्खच्या अख्खं पुस्तक 2 ते 3 वेळा कव्हर होतं. 2 ते 3 वेळा म्हणतोय मी. पंढरीनाथ राणे, बाळासाहेब शिंदे, सह्याद्रीचा ठोकळा, तात्याचा ठोकळा, चालू घडामोडी हे संपून टाकतो. आणि त्याच्यामुळं प्लस पॉईंट, मी आता मोठेपणा सांगतोय अशातला भाग नाही, पण माझ्या अकॅडमीचा रिझल्ट नायगावचा कमीत कमी 30 पोरांचा जातो आणि जिल्ह्याला एक 35-40. त्याच्यामुळं प्लस पॉईंट मी ते अनुभवतोय, मी डोळ्याखाली बघतोय, मी रोज पोरं घडते ती पोरं पुढं हे सगळं बघतोय. त्याच्यामुळे मी हे तुम्हाला सांगतोय की बाबांनो, मुंबईला जर फॉर्म भरायचा असेल तर एवढं ग्राउंड असणं सफिशियंट आहे. पण ह्याच्या प्लस घेतलं सोन्याहून पिवळं, पण मिळालेल्या 2.5 महिन्यामध्ये मात्र मगाशी सांगितलेलं वाक्य ध्यानात ठेवायचं की तुझी राख माती झाली तरी चालेल, पण स्वप्नाची राख होऊन द्यायची नाही. त्याला तुझ्या डोळ्यासमोर रोज तेच दिसलं पाहिजे की मेहनत मेहनत मेहनत, रिडिंग आणि शेड्यूल वाईज कमीत कमी रोज ग्राउंड संपल्यानंतर 4 प्रश्नपत्रिकाचा धुरळा, बाकीचं लेक्चर असेल लेक्चर आणि राहिलेला वेळ सेल्फ स्टडी. आणि मग त्या सेल्फ स्टडीमध्ये किती तास त्याला लिमिट नाही, जोपर्यंत थकत नाहीस तोपर्यंत वाच, रिवाइज कर, रिवाइज कर, सगळ्या पेपर सोडून काढ. ऑटोमॅटिक स्कोअर तुला कळणार बी नाही तुझं स्वप्न एकदम किती तुझ्या जवळ आलेलं आहे. 90 प्लस झाली आणि मग इकडं तुझा स्कोर जर 43-45 आला, पेपरच्या काठीण्य पातळीनुसार सांगतोय, जर सोपा पेपर आला 95 घे, जर टफ पेपर आला तर 90च्या आत येऊ नको. हे बोलायला वाटत असेल तुम्हाला सोपं आहे, पण खरंच हे घ्यायला सुद्धा सोपं आहे, पण त्याला क्रायटेरिया प्रॉपर फॉलो करायला लागतो. व्होकॅब्युलरी रोज बघावी लागते, चालू घडामोडी रोज, भूमितीची सूत्र रोज बघायची असते, ती रिव्हिजन टाईप, मराठी महिना पाठ करायचं असतं, तर एकनाथ पाटलातला पर्टिक्युलर टॉपिक पुढे नेत जायचा असतोय. मराठीचा एक टॉपिक, गणिताचा एक टॉपिक, बुद्धिमत्तेचा एक टॉपिक, पेपर हे रेग्युलर फॉलो करायचे असतात. आणि हे आत्तापासून जरी केलं तरी मी मुंबईला भरती होऊ शकतो. त्याच्यामुळे मुंबईचा जिल्हा जास्त जागेंचा आहे. बेनिफिट हे आहे की वेळ मिळतो, काम करून आलेला असतोय पोरगा, MSF सोडून आलेला असतोय, यंदा वयवाढ मिळाली, या संधी शेवटची आहे, या संधीचं सोनं केल्याशिवाय राहू नका. शेवटपर्यंत मेहनत घ्या. कालावधी खूप कमी आहे, जिल्ह्यावाल्यांना तर अगदी बोटावर मोजणं इतका. आता ह्याच्यात बी काय न असं असतं की ती म्हणणार की आता फॉर्म भरून घेतेली आणि परत इलेक्शन नंतर ग्राउंडला बोलवतेली. हे होणार नाही. काय कोरोना नाही हो, कोरोनाच्या काळात हे झालेलं, आता तसं होणार नाही. ग्राउंडची तयारी करायला जिल्ह्याने सुरुवात सुद्धा केली या, त्याची इक्विपमेंट बाहेर काढायला सुरुवात सुद्धा केली, साफसफाई चालू सुद्धा झाली. त्याच्यामुळे साधी सोपी गोष्ट सांगतो, आता भ्रमात राहू नका. भरती ही लागली, आता तुटून पडा, प्रॉपर डाएट फॉलो करा, रोज कष्ट करा, प्रामाणिक राहा, देवाचे दर्शन घ्या, देवाची पूजा करा, 5-10 मिनिटं त्यात जाऊ द्या, अर्ली मॉर्निंग मेडिटेशन करा, प्रामाणिक राहा स्वतःच्या स्वप्नाबरोबर.
तरच आणि तरच यश धडाकणार बघा. आणि एकदा धडाकलं ना, त्याच्यासारखा सोन्याचा दिवस दुसरा कुठलाही नाही. ह्याच्या मागचं कारण आहे, तू सध्या कुठल्या परिस्थितीनं जातोयस हे माझ्यापेक्षा तुला लय चांगलं माहिती आहे की तुझ्यावर सध्या काय बित्ती आहे, कुत्र किंमत देना झाल्या आणि मग ती किंमत मिळवायची असती, मागायची नसती. तू खडा हो, तू मैदानात उतर, शट्टू ठोक आणि कसला बी टफ ग्राउंड असू दे, तुझी जी मेहनत आहे ना या अगोदरच्या वर्षापासूनची, ही रंग लावणारच. आणि एक टाइम येणार की तुझ्या स्वप्नावर एकदम असं सुंदर असं ते वर्दीचं चित्र, ती वर्दी अशी धडाकणार आणि तू घालत असताना तुझ्या डोळ्यातनं पाणी सुद्धा येणार. त्याच्यामुळं कष्ट करा. एक्झाम जवळ आली या. मुंबईशी रिलेट करणारा व्हिडिओ होता. मागचं मेरिट सांगितलं, आत्ताचं मागचं मेरिट सांगण्यामागचं रिझन आहे, मागचा पेपर सोपा होता म्हणून 134 गेलेलं, मुलींचं 128 गेलेलं. त्याच्या आधीचा विचार केला पेपर टफ होता, मेरिट डाऊन होतं. त्याच्या आधीचा विचार केला पेपर अजून टफ होता, मेरिट डाऊन होतं. पण यंदा मात्र माहित नाही पेपर कसा येईल, पण तुम्ही मुंबई जिल्हा निवडत असाल तर जिल्ह्याची पुस्तकं घ्या, कारण आधीच्या पेपरला मुंबई जिल्हा विशेषचे 7 ते 8 प्रश्न पडलेले आहेत. म्हणजे जिल्ह्यावरच मुंबईने यंदा प्रश्न टाकलं तर त्याच्यामुळे नेक्स्ट टाइम बी टाकू शकतं, किंवा गणितात डीप जाऊ शकतं, किंवा विज्ञानात डीप जाऊ शकतं. तर त्याच्यामुळे तुम्ही सगळ्या विषयांचा सारासार अभ्यास करा, प्रत्येकाला समान वेळ द्या आणि इम्पॉर्टंट थिंग, माइंडसेट एकदम पॉझिटिव्ह ठेवा, कारण ह्याच्यापेक्षा दुसरं काय नाही. पहिला युद्ध मनभूमि में खेला जाता है और उसके बाद रणभूमि में खेला जाता है. त्याच्यामुळे पहिल्यांदा मनात जिंका, रणभूमी तुमची वाट बघतीया, तुम्हाला विजय श्री मिळणारच. चला, thank you.